नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sangita kothari youtube चॅनलमध्ये. आता ॲक्च्युली एक 4-5 दिवसाआधी वगैरे मी एक घटना सांगितली होती की आळंदीजवळ चऱ्होली फाटा जो आहे त्या एरियामध्ये 4 ते 5 बिबट्या आढळलेल्या आहेत. तिथे बऱ्याचशा प्राणी असे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि हे सगळं म्हणजे खूप भीतीदायक वातावरण तिथे निर्माण झालं आहे. याचे मी भरपूर व्हिडिओ यूट्यूबला, फेसबुकला टाकलेले आहेत. तर घटना अशी आहे की आत्ता एक मी न्यूज वाचली फेसबुकवर की नाशिकमध्ये काही छोटं गाव आहे नाशिकच्या तिथे वडाळा काहीतरी, तर तिथे 3 वर्षाच्या मुलाला बिबट्याने पळवून नेऊन त्याच्यावर हल्ला केलेला आहे आणि ते 3 वर्षाचं बाळ ते मृत्युमुखी पडलेलं आहे. तर आज रक्षाबंधनच्या दिवशी झालेला हा भयानक प्रकार आहे. त्याची बहीण त्याला त्या अवस्थेत राखी बांधते किंवा आरती करते, हा खूप भयानक प्रकार आहे. तर याच्यासाठीच मी तिथे होते आणि तिथे बिबट्या खूप लोकांनी पाहिले होते, अक्षरशः खूप घाबरलेले लोक आहेत तिथे पण. तर प्रशासनाने तिथे खूप लक्ष देण्याची गरज आहे, कारण बिबट्या म्हणलं की तो कुठेही जात असतो आणि तिथे राहणाऱ्या लोकांचं किती भीतीदायक वातावरण होतं, कारण अचानक हल्ला कुठूनही होऊ शकतो आणि लोकांना घराबाहेर पडल्याशिवाय पर्याय नसतो, मुलांना शाळेत गेल्याशिवाय पर्याय नसतो. 1, 2, 4 दिवस बिबट्या जरी नाही दिसला तरी तिथे 100% बिबट्या परत परत येण्याची शक्यता दाट आहे. कारण अजूनही तिकडचे लोकं म्हणतात, मलाही म्हणतात की मॅडम यूट्यूबवर तुम्ही अजून पण लोक सांगा की तिथे आम्हाला खूप भीतीचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यातून काहीतरी मार्ग काढा. कारण जोपर्यंत बिबट्या तिथे आढळत नाही तोपर्यंत तिथलचे लोक हे माइंडनी असे फ्रेश बाहेर फिरू शकणार नाही. सगळ्याला भीती वाटते, सगळ्याला भीती वाटते. तर प्रशासनाने नाशिकमध्ये घडलेली जशी घटना आहे ती इथे घडू नये, कारण तिथे समजा माहिती नसेल की इथे बिबट्या आल्या, पण इथे तर ऑलरेडी माहिती आहे की बिबट्या पाहिलेत लोकांनी, सगळ्या लोकांनी बिबट्या पाहिलेल्या आहेत. इथे पाहूनसुद्धा जर दुर्लक्ष होत असेल आणि जर अचानक जर याच्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जर कुणाचा जीव गेला तर ही खूप अतिशय वेदनादायी गोष्ट राहील सगळ्यांना की माहीत असूनही लक्ष नाही दिलं त्याच्यामुळे. कारण तिथे गेटजवळ वॉचमन बसतात, बरेचसे बिचारे असतात तिथं, गरीब लोक आहेत जे झोपड्या करून राहतात, त्यांना पॅक घर नाही आहे, सुरक्षित कुठे ठेवणार ना बिबट्या? 4-5 बिबट्या फिरतायत साईडनी आणि आपण एकदम सुरक्षित राहू असं होतंय का? नाही होत ना असं. आणि थोडं पण बाहेर जायचं म्हणलं, वॉकिंगला जायचं म्हणलं, बाहेर जायचं म्हणलं तर काय असं आपण त्या मृत्यूला सामोरे जाण्यासारखंच आहे. तर त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी नाशिकमध्ये घडलेला प्रकार हा आळंदीच्या तिथे चऱ्होलीमध्ये घडू नये याची पूर्ण पूर्ण अशी काळजी घ्यावी. कारण खूप मोठा एरिया तिथे जंगल असल्यासारखं आहे, झाडे आहेत तिथे खूप लपण्यासारखे.
तर तिथे ते बिबट्या दिवसभर आराम करतात. तिथलचे छोटे छोटे प्राणी असतील ते खात असतील, कारण खूप काही अवशेष आढळलेत तिथे. तर प्रशासनाने याची लवकरात लवकर काळजी घ्यावी, कारण लहान लहान लेकरं आहेत, त्यांच्यावर आपण नाही जास्त लक्ष ठेवू शकत किंवा माणसं पण आहेत आणि दुकानदार वगैरे शॉप पण आहे, पण माणसांची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ माझा प्लीज कृपया करून हा प्रशासनापर्यंत गेला पाहिजे आणि बिबट्यांची तिथे जेवढे बिबटे आहेत त्याचं सर्चिंग केलं पाहिजे. धन्यवाद. आणि असे म्हणजे जे nashikला झालं आहे आज ते तिथे घडू नये, कारण तिथेच शाळा आहेत, 2-4 शाळा आहेत, छोट्या छोट्या मुलांचे आहेत, मोठ्या मुलांचे आहेत. छोटे मुलं असतात ते कुठेही न पाहता पटकन पळत असतात. तर हे खूप भीतीदायक वातावरण आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळ्या नागरिकांकडनं प्रशासनाला ही कळकळीची विनंती करतो आहेत की तुम्ही लवकरात लवकर चऱ्होली फाटा जो आहे तिथे सर्चिंग चालू करा आणि बिबट्यांचे व्हिडिओ पण टाकलेत मी तिथे दिसलेले बिबट्यांचे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. लोकांनी पाहून पण लांबून शूट केलेले आहेत लोकांनी, असे माडीवरून डी बिल्डिंगच्या टॉवरवरून खाली शूट केलेत की बिबट्या चालत आहेत खाली, गेटजवळ चालत आहेत ते बिबट्या. आणि ते पाहून पण लोक आता बिल्डिंगच्या बाहेरच उतरायची हिंमत करत नाही आहेत. तर त्याच्यामुळे कळकळीची विनंती की प्रशासनाने लवकरात लवकर या सगळ्या जो बिबट्यांचं जाळं पसरलेलं आहे त्याच्यातून लोकांची भीती कमी होईल असं काहीतरी तिथे सर्चिंग करा आणि निरीक्षण करा. तर त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या नागरिकांतर्फे आमच्या youtub चॅनलकडनं, फेसबुक चॅनलकडनं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.